पाटील, इम्तियाज जलील यांचं म्हणणं आहे की मनोज जरांगे हे आज घडीला महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते आहेत, त्यांच्या पाठीमागं प्रचंड मोठी ताकद निर्माण झालेली आहे. त्यांना जर त्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर त्यांनी राजकारणात आलं पाहिजे, विधानसभेत गेलं पाहिजे आणि सरकारमध्ये सुद्धा बसलं पाहिजे, अशा स्वरूपाचं मत व्यक्त केलं.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता मनोज जरांगे पाटील यांनी प्रचंड मोठा लढा उभारला आहे. त्यांच्या मागे महाराष्ट्रातील मराठा समाजातील हजारो लोक पाठीशी आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी आता राजकारणात यावं या मागणीला जोर धरलाय. तसंच इम्तियाज जलील यांनीही अशीच मागणी केली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आगामी काळात राजकारणात उतरणार का आणि उतरले तर त्यांच्या पाठीशी समाज उभा राहणार का, याकडे अवघ्या राज्याचं लक्ष आहे. यावर मनोज जरांगे पाटील यांनीच उत्तर दिलंय.
अ, नाही, आमचा मार्ग राजकारण नाही आहे. गोरगरीब लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, गोरगरिबांचे पोर मोठे झाले पाहिजेत. नेमका आमचा राजकारणानेच घात केलेला आहे, हेच हे आम्ही जाणून आहे. जनचळवळीत इतकी ताकद आहे की ती आता सिद्ध झाली. लोकात असा समज होता की आंदोलनानं काय होत नाही, अमुकाने काय होत नाही, तमक्यानं काहीच होत नाही, कहोर लढाऊ हा खूप मोठा गैरसमज समाजात होता. आणि गरिबाचं तर कामच नाही सामाजिक क्षेत्रात जाणं किंवा चळवळ करणं, हे सगळं मोडीत निघालेलं आहे आता. कारण समाजानं ओळखलं या गोरगरिबाच्या आंदोलनामुळं छप्पन लाख नोंदा लोकांना आरक्षण मिळालं आहे. याचा अर्थ आंदोलनात ताकद हे लोक मांडे थोपटून सांगायला लागलेत की आंदोलनात ताकद आहे. त्यामुळं राजकारण हा आमचा मार्ग नाही आहे. राजकारणाबद्दल आम्हाला चीड असणारे लोक आहेत आम्ही, कारण जन आंदोलनातूनच गोरगरिबांना न्याय मिळतो. राजकारणाकडं माणूस गेला की मतलबी बनतो, स्वतः तो स्वार्थी होतो. त्यामुळं आमचा तो रस्ता नाही आहे. त्यांनी भावना व्यक्त केली त्याबद्दल आमचं काही दुमत असण्याचं काही कारण नाही किंवा ते भावना व्यक्त करू शकतात, त्यांना लोकशाहीत अधिकार आहे. परंतु त्यांनाच एक आमची विनंती आहे की आपण आणि आपला सगळा समाज आणि मराठा समाज जे गोरगरीब लोकांना आरक्षण लागते यासाठी आपण संघर्ष करू जनचळवळीच्या माध्यमातून. सगळा मुस्लिम बांधव या राज्यातला, सगळा मराठा बांधव, धनगर बांधव, सामान्य आपण एकत्रित येऊ आणि आपण गोरगरिबांना न्याय देण्यासाठी चळवळ उभी करू. राजकारणाचा भाग हा वेगळा आहे, त्या मार्गावरती आम्ही नाहीत आणि जाणार पण नाहीत.